श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या महिला रात्री स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी सोडून झोपतात त्यांनी माझे ऐकावे, अन्यथा तुमची ही छोटीशी चूक तुमच्या घरातल्या एखाद्याचा जीव घेऊ शकते. मित्रांनो, आजपर्यंत अनेकांनी तुम्हाला रात्रीच्या वेळी सोडलेल्या भांड्यांबद्दल अनेक प्रकारची माहिती दिली असेल, पण आज मी तुमच्यासाठी आणलेली गुप्त माहिती सामान्य नसेल. मित्रांनो पहा, या व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती गरुड पुराण शास्त्रावर आधारित असेल. गरुड पुराण हा सामान्य ग्रंथ नाही. मित्रांनो, गरुड पुराण अंतर्गत गरुड पुराण हा धर्मधोरण, विधी आणि मृत्यूनंतरच्या रहस्यांचा ग्रंथ मानला जातो. गरुड पुराणात स्वयंपाकघर आणि भांड्यांबद्दल अशी एक गोष्ट सांगितली आहे जी तुम्ही आजपर्यंत कधीही ऐकली नसेल. मित्रांनो, आज आपण अशा काही नियमांबद्दल चर्चा करणार आहोत जे अनेक महिलांना पहिल्यांदाच कळतील. पहा, हा व्हिडिओ खूप खास असणार आहे. जर तुम्हाला तुमच्या घरात कोणताही संघर्ष होऊ नये असे वाटत असेल, गरिबी, दुःख आणि कोणत्याही प्रकारचे आजार तुमच्या घरात येऊ नयेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी नक्की लिहा. पहा, असे म्हटले जाते की स्वयंपाकघर हे एक पवित्र स्थान आहे जिथे देवदेवता राहतात, पण भांडी देखील त्या स्वयंपाकघरात ठेवली जातात आणि त्या भांड्यांना आपल्या शास्त्रांमध्ये खूप विशेष महत्त्व असल्याचे देखील सांगितले आहे. शास्त्रांमध्ये भांड्यांना पात्र म्हटले आहे आणि पात्र म्हणजे केवळ अन्न ठेवण्याचे साधन नाही, तर एक योग्य साधन आहे आणि अनेक देवता देखील आहेत. ज्या भांड्यात अन्न ठेवले जाते ते अन्नाची ऊर्जा, चव आणि शुद्धता प्रभावित करते आणि तेच भांडे आपल्या घरातील देवता, आपले पूर्वज आणि आपल्या घरातील अनेक अदृश्य शक्तींवर देखील परिणाम करते. मित्रांनो, गरुड पुराणात स्वयंपाकघर, अन्न आणि भांड्याशी संबंधित नियमांचा उल्लेख अनेक वेळा केला आहे, परंतु अनेक वेळा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. असे म्हटले जाते की ज्या भांड्यात अन्न ठेवले जाते ते सामान्य भांडे नाही. आपण ते भांडे नेहमी शुद्ध, दोषमुक्त आणि पूर्णपणे स्वच्छ ठेवले पाहिजे, कारण अशुभ भांड्यात ठेवलेले अन्न देवांना समर्पित नसते किंवा पूर्वजांना अर्पण केले जात नाही. ते भांडे कोणत्याही प्रकारे वापरण्यास योग्य नसते. पहा, अनेक महिलांना अशी सवय असते की जेव्हा संपूर्ण कुटुंब रात्री एकत्र बसून जेवते तेव्हा बऱ्याचदा असे घडते की भांड्याची संख्या इतकी वाढते की महिला रात्री ती भांडी स्वच्छ करत नाहीत आणि घाणेरडी भांडी त्यांच्या घराच्या स्वयंपाकघरात टाकतात. अनेक घरांमध्ये अशा अनेक महिला असतात. आता जेव्हा घरात काही संकटं येतात कोणतीही भयानक घटना घडते तेव्हा आपण असे काय करतो की आपण देवाला शिव्या देऊ लागतो, पण आपल्याला आपली चूक दिसत नाही. पहा मित्रांनो, जर कोणत्याही घरातील कोणतीही जागा सर्वात पवित्र मानली जाते तर ती जागा म्हणजे स्वयंपाकघर. का? कारण पहा, मी तुम्हाला सांगेन की स्वयंपाकघरात किती देवी देवता राहतात. स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घरात अन्नपूर्णा, अग्निदेव, सप्तर्षी आणि इतर अनेक अदृश्य देवदेवता राहतात. गरुड पुराणानुसार असेही म्हटले जाते की गृहरक्षक म्हणजेच आपल्या घराचे रक्षण करणारे स्वयंपाकघरात राहतात. पहा, अन्नाशी संबंधित कोणतीही वस्तू पवित्र नियमांतर्गत येते. मग ती भांडे असो, गॅस स्टोव्ह असो, चाकू असो किंवा इतर काहीही असो. असे म्हटले जाते की रात्री स्वयंपाकघर अशुद्ध ठेवू नये. का? कारण रात्री असुरी आणि अशुभ शक्ती सक्रिय असतात. अशुद्ध स्वयंपाकघर आणि त्यात ठेवलेली घाणेरडी भांडी या शक्तींना आकर्षित करतात. आता आपल्या या चुकांमुळे घरात भांडणे वाढू लागतात, लक्ष्मीची उपस्थिती कमी होते, ज्यामुळे आपल्याला दररोज आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. घरात व्यवसाय येतो पण टिकत नाही आणि दररोज आपल्यावर काही ना काही कर्ज जमा होत राहते. म्हणूनच मित्रांनो, आपण कधीही स्वयंपाकघर अशुद्ध ठेवू नये, कारण ज्या घरात रात्री घाणेरडी भांडी ठेवली जातात तिथे रोग आणि दुःख प्रवेश करतात असे सांगितले जाय. मित्रांनो, शास्त्रांमध्ये अशुद्धता दोन प्रकारची मानली जाते. पहिली अंतर्गत अशुद्धता आणि दुसरी बाह्य अशुद्धता. अंतर्गत अशुद्धतेमध्ये मन, वाणी आणि विचारांची अशुद्धता येते. म्हणजेच आपण काय विचार करतो, आपण जे करतो त्या अशुद्धतेला अंतर्गत शुद्धता आणि बाह्य अशुद्धता म्हणजे शरीर, कपडे आणि अन्नाशी संबंधित अशुद्धता म्हणतात. मित्रांनो, त्याचप्रमाणे घाणेरडी भांडी बाह्य अशुद्धतेच्या श्रेणीत येतात आणि शास्त्रांनुसार जेव्हा एखादी व्यक्ती अन्न खाते तेव्हा असे होते की त्याची लाळ भांड्यांच्या संपर्कात येते आणि लाळ अशुद्ध मानली जाते. ही अशुद्धता लहान सूक्ष्मजंतू, बॅक्टेरिया आणि नकारात्मक ऊर्जेचे घर असते. असे म्हटले जाते की म्हणूनच आपण वादळी रात्री स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी ठेवू नयेत किंवा घाणेरडी भांडी तशीच फेकून देऊ नयेत. रात्री ही भांडी न धुता ठेवल्याने ही अशुद्धता संपूर्ण रात्र स्वयंपाकघरातील वातावरणात पसरते, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी अन्न आणि स्वयंपाकघरातील ऊर्जा दूषित होते. आणि असे म्हटले जाते की मित्रांनो, आपल्या घरात असलेल्या देवी देवतांचा त्यांच्या शक्तीवरही परिणाम होतो. म्हणूनच शास्त्रांमध्ये असे नमूद केले आहे की रात्री कधीही घाणेरडी भांडी ठेवू नयेत आणि रात्रीचा काळ 3 भागात विभागला आहे.
पहिला भाग म्हणजे प्रथम प्रहर, म्हणजे संध्याकाळपासून रात्री 10 वाजेपर्यंत किंवा रात्री 10 वाजेपर्यंत. या काळात देवता आणि सकारात्मक शक्तींचा प्रभाव खूप जास्त असतो. असेही म्हटले जाते की संध्याकाळच्या वेळी आपण घराचे स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ ठेवले पाहिजे. आपण कुठेही काहीही पडलेले ठेवू नये आणि ते अतिशय व्यवस्थित ठेवले पाहिजे. दुसरा काळ 10 दशा उरानंतर रात्री 2 ते दुपारी 2 पर्यंत असतो आणि या दुसऱ्या काळातील भूत, पिशाच आणि असुरी शक्ती खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. आणि तिसरा काळ दुपारी 2 ते रात्री 2 पर्यंत असतो, ज्यामुळे ध्यान आणि आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. मित्रांनो, जेव्हा आपण रात्रभर घाणेरडी भांडी ठेवतो तेव्हा दुसऱ्या काळात अशुभ शक्ती स्वयंपाकघरातील वातावरणात प्रवेश करू शकतात. शास्त्रात म्हटले आहे की या शक्ती वास आणि अशुद्धतेकडे आकर्षित होतात. हो, यामुळे जेव्हा घरात नकारात्मक शक्तींचा वास येऊ लागतो तेव्हा घरातील महिला चिडचिडे होऊ लागतात. दररोज महिला घरात भांडणे आणि भांडणे करतात. आपल्या लहान मुलांनाही एक प्रकारची भीती असते. झोपेत असताना अचानक मुले घाबरतात आणि रात्री अचानक वादळ आपल्याला जागे करते. म्हणूनच मित्रांनो, रात्री घाणेरडी भांडी ठेवू नये आणि स्वयंपाकघरात दिसणारे देवता आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा कशी आणतात ते पहा. मी तुम्हाला हे देखील सांगेन की अन्न आणि धान्याची अधिष्ठात्री देवता असलेल्या आई अन्नपूर्णाचे आपल्या घरात स्थान कुठे आहे. जिथे आपण पाणी पितो म्हणजेच मटकी, त्या ठिकाणी 3 देवता राहतात. पितृदेवता, ग्रहदेवता आणि वस्तूंच्या देवता देखील तिथेच राहतात. आणि अग्निदेवाचा थेट संबंध आपल्या गॅसच्या चुलीशी असल्याचे म्हटले जाते. अन्न शिजवण्यास सर्वात महत्त्वाची असलेली अग्नितत्वाची स्वामी. मित्रांनो, सुख, शांती आणि समृद्धीचे प्रतीक असलेली लक्ष्मीजी आणि अन्न आणि पाण्याशी संबंधित असलेल्या प्रवाह तत्वाची ऊर्जा असलेली वसुंधरा देवी आणि जलदेवता ते आपल्या स्वयंपाकघरात देखील वास करतात. आणि घराची रक्षक असलेली ग्रहदेवता जी घराची देवता आहे. जेव्हा स्वयंपाकघर स्वच्छ असते तेव्हा या देवता आनंदी राहतात आणि घरात सुख आणि समृद्धी येते. परंतु घाणेरडी भांडी आणि गाणीमुळे त्यांचे आशीर्वाद कमी होऊ शकतात. म्हणूनच मित्रांनो, लक्षात ठेवा की आपण घरात घाणेरडी भांडी अजिबात ठेवू नये. पहा, जेव्हा आपण जाणून बुजून किंवा नकळत घरात घाणेरडी भांडी ठेवतो तेव्हा त्यातून अनेक प्रकारचे आध्यात्मिक परिणाम देखील दिसून येतात.
जसे देवी लक्ष्मीचा अपमान होतो, कारण असे म्हटले जाते की जर घाणेरडी भांडी असतील तर त्या घरात किंवा स्वयंपाकघरात माता लक्ष्मी राहणार नाही. का? कारण मातेला असे वाटेल की तिला माझी अजिबात गरज नाही, माझे घर खूप घाणेरडे आहे. मग असे करून आपण जाणून बुजून किंवा नकळत माता लक्ष्मीचा अपमान करतो आणि स्वयंपाकघरातील दैवी ऊर्जा कमी होते. उदाहरणार्थ समजा एखाद्या घराची ऊर्जा जी आपण कधीकधी पाहतो की जर एखाद्याचे स्वयंपाकघर खूप स्वच्छ आणि निरोगी असेल तर त्याच्या कुटुंबात सकारात्मक ऊर्जा असते. कुटुंब हसते, खेळते आणि एकत्र राहते. त्या घरात सर्वांसाठी एकाच ठिकाणी अन्न शिजवले जाते. जेव्हा सर्वजण एकत्र बसून जेवण करतात तेव्हा ही ऊर्जा असते आणि ती आपल्या घराच्या स्वयंपाकघरातील स्वच्छतेवर अवलंबून असते. आणि असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी सोडली तर अशुभ शक्तींचा प्रवेश देखील मोठ्या प्रमाणात वाढतो. आणि दुसरे कारण म्हणजे मित्रांनो, आता पहा, सकाळी उठताच महिला स्वयंपाकघरात जातात आणि जेव्हा त्या सकाळी उठून घाण पाहतात तेव्हा घाण पाहून मन आळशी आणि चिडचिडे होते. ते घर आपले आहे, ती भांडी देखील आपली आहेत, पण ते आपल्याला चिडचिडे आणि आळशी बनवते, कारण रात्रभर अनेक नकारात्मक ऊर्जा त्यात प्रवेश करू लागतात आणि त्यामुळे आपल्या मनावरही वाईट परिणाम होतो. मानसिक शांती भंग होते, चिडचिडेपणा येतो, कलह होतो. बऱ्याचदा पतीपत्नीमध्ये वादाची परिस्थिती निर्माण होते. कधीकधी संपूर्ण कुटुंब आपापसात भांडणे आणि भांडणे देखील करू लागते. म्हणून सकाळी उठल्यानंतर आपण घाण पाहू नये आणि जर आपल्याला घाण दिसत नसेल तर यासाठी आपण रात्री घाण भांडी स्वतः स्वच्छ करावी. मित्रांनो, घाण भांड्यांमध्ये बॅक्टेरिया आणि जंतू देखील वेगाने वाढतात, ज्याचा आपल्या आरोग्यावरही खूप वाईट परिणाम होतो. आजच्या काळात असे बरेच लोक आहेत ज्यांचे पोट दररोज दुखत राहते. काहींना गॅसशी संबंधित आजार आहेत, कोणी पोटाशी संबंधित आजाराशी झुंजत आहे. तर नाश्ता प्रदूषित वातावरणात बनवला जातो, ज्यामुळे पोटाशी संबंधित आजार, ॲलर्जी आणि संसर्ग होण्याचा धोका नेहमीच असतो. तर मित्रांनो, रात्री घाणेरडी भांडी ठेवू नये आणि गरुड पुराणातही स्वयंपाकघराचे नियम लिहिलेले आहेत. गरुड पुराणातील अन्न शुद्धी नावाच्या अध्यायात असे म्हटले आहे की जेवणानंतर रात्रभर स्वयंपाकघर अशुद्ध स्थितीत सोडू नका. याचे कारण असे की रात्रीची वेळ आत्मा आणि शरीराला विश्रांती देण्यासाठी असते, परंतु स्वयंपाकघरातील अशुद्धतेमुळे घरात सूक्ष्म दोष निर्माण होऊ शकतात आणि त्या सूक्ष्म दोषांमुळे झोप, आरोग्य आणि नशिबावरही परिणाम होतो. म्हणून आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की स्वयंपाकघर कधीही घाणेरडे राहू नये, त्यात घाणेरडी भांडी ठेवू नयेत किंवा कोणतेही घाणेरडे पदार्थ ठेवू नयेत.
आणि स्वयंपाकघर अशुद्ध स्थितीत ठेवू नये. मित्रांनो, धार्मिक दृष्टिकोनातून अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाहीत. धार्मिक दृष्टिकोनातून असे म्हटले जाते की रात्री स्वच्छता केल्याने आपल्याला खूप पुण्य मिळते. जो व्यक्ती रात्री स्वयंपाकघर स्वच्छ करतो त्याच्या आयुष्यात त्याचे पुण्य वाढते आणि घाणेरडी भांडी धुवून ठेवल्याने देवदेवता देखील प्रसन्न होतात आणि देवी लक्ष्मीचा वास देखील कायम राहतो. आणि घरात कधीही धान्य, डाळी, रोटी किंवा कोणत्याही प्रकारच्या अन्नपदार्थांची कमतरता भासत नाही. का? कारण जर घरात पवित्रता आणि पावित्र्य असेल तर देवदेवता आपल्या घरात वास करतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.